राम राम मंडळी, फलटण इथं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं एक आदत एक maidan रंगायला चाललंय मित्रांनो. आता नुकतंच गटामध्ये आटे आणि तटीच्या लढती सुरू झाल्या. त्या चांगल्या चांगल्या प्रकारे जे बैल आहे ती गट पास करून सेमीसाठी पात्रता मिळवायला लागले. ते आता नुकतंच आठ नंबर गटामध्ये, म्हणजे आपण कालच म्हणलं होतं की जेव्हा पायरा सांगितला होता की कॉकटेलचा पायरा छोटा राणा आहे, तेव्हाच म्हणलं की शंभर आणि एक टक्के गाडी गुलालात राहिली, आता काही वाद नाही मित्रांनो. आणि तसंच त्याची म्हणजे आजची त्यांची गटातली चाल बघताना असं वाटतंय की नक्कीच ते आज निर्वाद वर्चस्व राखतील, कारण आज त्यांनी गटाला इतके सुट्टा निकाल घेतला ना की म्हणजे एकदम फर्स्ट क्लास गाडी पळाली. एकदम म्हणतो ना आपण की cocktel आणि छोटा राणा यांचा मैदानात धिंगाणा असं म्हणत वावगं ठरणार नाही, इतकी ताकदीने गाडी पळाली खऱ्या अर्थानं. अं, कालच पायरा कळाला तेव्हाच कळालं की भावी आमदार केसरीमध्ये म्हणजे चार दिवसापूर्वी जेव्हा maidan झालं तर भावी आमदार केसरी त्या मैदानामध्ये छोटा राणा आणि जऱ्याचा पाखऱ्या या जोडीनं पहिला क्रमांक पटकावला होता. आणि त्याच मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकावर कॉकटेलची जोडी होती, तिथं जो पायरा जुळून आला. मग cocktel आणि छोटा राणा तिथं त्या मैदानातील पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाची जोडी आता एकत्र आली होती. म्हणजे दोन्ही इंजन एवढ्या ताकदीची जर एकत्र आली ती तर आज मैदानात ताकद लागणार आणि धिंगाणा घालणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो. म्हणजे मला तर असं वाटतंय आता bakasur पण थोड्या वेळात पळायला येईल, त्यानंतर साई पण असणार आहे बहुतेक, अशी चांगली चांगली मातब्बर यायला लागले. त्यानंतर दैवत गो- शेठ गोवेकर यांचा सोन्यासुद्धा छोटा सोन्यासुद्धा गटपास झालेला आहे. म्हणजे चांगली चांगली जी बैल आहे ती आदत पण ताकदीची खोंड आहे ती, ती पण सगळी गटपासून सेमीसाठी पात्रता मिळवायला लागली ती आणि नक्कीच लढती सेमीला अजून रंगत अं, वाढणारच आहे. जर का पावसानं काही धिंगाणा नाही केला तर मी एकदम maidan सुरळीत आणि मस्तपैकी पार पार होणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय की आत्ताच cocktel आणि जी छोटा राणाची गाडी पडली कशी पडली कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तुमचं मत पण कळू द्या कशी गाडी पडली ती, एकदम भुंगाट सुटली का नाही. चालते तर राम राम, चला.